नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. असं म्हटलं जातं बऱ्याचदा की मराठी चित्रपटामध्ये कोणताही स्टार नाही असा ज्याच्या नावावर फक्त चित्रपट चालू शकतो. म्हणजे आमिर खान, सलमान खान यांच्या फक्त नावावर चित्रपट चालतात, तसं आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये नाहीये. पण माझं म्हणणं असं आहे की मराठी चित्रपटसृष्टीला एक असा ऍक्टर मिळालेला आहे ज्याच्याकडे खूप इग्नोरन्स होतोय, ज्याचं नाव आहे गश्मीर महाजनी. बघा ना तुम्ही, त्याच्याकडे बॉडी आहे, मसल्स आहेत, हाईट आहे, अभिनय सुंदर करतो तो, त्याच्यानंतर डान्स सुंदर करतो, सगळे गुण आहेत त्याच्याकडे जो एक परफेक्ट स्टार बनवू शकतो. पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, त्याला तेवढं स्टारडम मिळत नाही. तर त्याच्याबद्दलच आपण बोलणार आहोत. आणि तुम्ही जर का गश्मीर महाजन यांचे जर का चित्रपट पाहिले तर विविध प्रकारचे चित्रपट आहे. म्हणजे deeol bandh, त्या चित्रपटामध्ये त्यांनी नास्तिक माणसाची भूमिका केली होती. त्या भूमिकेचा अजूनही आपल्याला राग येतो जेव्हा जेव्हा आपण टीव्हीवर चित्रपट बघतो. तर हीच त्याच्या कामाची पोच पावती आहे असं मला वाटतं. त्यानंतर sarsenapati hambirao mohite ह्याच्यामध्ये तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या दोघांचीही भूमिका एकत्रच एकाच पिक्चरमध्ये करणं फार अवघड गोष्ट होती, कारण जरासं जरी चुकलं असतं तरी प्रेक्षकांनी ते पकडलं असतं आणि मग कदाचित चित्रपट फ्लॉप झाला असता. परंतु कुठेच त्याच्या कामामध्ये आपल्याला जरासुद्धा आपल्याला चूक काढता आली नाही आणि हेच त्याच्या म्हणतात ना कामाचं अभिनयाचं कौशल्य होतं ते त्या चित्रपटामध्ये दिसलं. त्याच्यानंतर फुलवंती चित्रपट जो हल्लीच आला होता त्याच्यामध्ये सुद्धा दमदार आणि देखणा अभिनय केला होता त्यांनी. त्याचा लुक सुद्धा भारी दिसत होता त्या चित्रपटामध्ये. जसं चित्रपट तसाच तो वेषांतर आणि तसंच त्याचा अभिनय असं कुठेतरी आपल्याला दिसून येतं. त्याचं समीकरण वेगवेगळ्या चित्रपटामध्ये वेगवेगळा अभिनय कसा करायचा हे त्याला लीलया माहिती आणि सुंदर तो ते जमवून आणतो असं म्हणायला हरकत नाही. मग एवढं सगळं असताना म्हणजे अभिनय छान आहे, डान्स तर तो उत्तम करतो, त्याचे क्लासेस चालतात डान्सचे, डान्स सुद्धा तो उत्तम करतो. तुम्ही एखादा आत्ताच हल्लीच स्टार प्लस किंवा कोणता तरी तो चित्र तो शो होता त्याच्यामध्ये त्याचा डान्स पहा, अफलातून डान्स केलेला आहे त्याने. तर मग डान्स सुद्धा छान करतो. आता असं आहे ना की बॉलिवूड मध्ये म्हटलं जातं की स्टार कसा असावा तर सहा इंच सहा फूट वगैरे त्याची हाईट असावी, त्याच्यानंतर मसल्स असावे, त्यानंतर त्याचा अभिनय छान असावा, डान्स येताना डान्स यायला हवा, त्याची डायलॉग डिलिव्हरी छान असावी. तर हे सगळे गुण गश्मीर महाजनीमध्ये आहेत. सिक्स पॅक्स असावे हा एक पॉइंट आहे, तर सिक्स पॅक सुद्धा गश्मीर महाजनीकडे आहे, पण त्याला स्टारडम का भेटत नाही? मग मराठी चित्रपटाला खरंच फक्त कंटेंट हवाय का? फक्त कंटेंटवरती आपले चित्रपट चालवायचे आहेत का? किंवा स्टार नको आहे का मराठी चित्रपटांना? असं कधी कधी वाटतं. कंटेंट आपला दमदार आहे, फक्त एक जे महत्वाचं पाऊल आहे की स्टार असणं खूप गरजेचं आहे, तर तो स्टार गश्मीर महाजनी हे बनू शकतात. आणि मला असं वाटतं की त्यांच्यामध्ये ते पूर्ण गुण आहेत, फक्त ते ओळखण्याची गरज आहे. त्यांना सुद्धा लार्जर दॅन लाईफ असे चित्रपट जर का मिळाले तर ते त्या संधीचं सोनं नक्कीच करतील. आणि मराठी चित्रपटातील जेवढे डायरेक्टर्स आहेत त्यांनी ही दखल घ्यायला पाहिजे आणि एखादा लार्जर दॅन लाईफ gashmeer mahajani सरांना तो चित्रपट द्यायला हवा असं मला वाटतं कुठेतरी. तर तुमचा काय टेक आहे? गश्मीर महाजनी मराठीतला एक सुपरस्टार बनू शकतात का, किंवा त्याच्या नावावर चित्रपट चालेलच असं आपण म्हणू शकतो का? तुम्हाला तुमचा काय टेक आहे ते नक्की ते सुद्धा नक्की सांगा. जसं मला वाटलं तसं तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. इथेच थांबूया, पुढच्या एखादा रिव्ह्यू किंवा box office कलेक्शनमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.